मान्सूनचा प्रवास आजही थबकलेला होता. मात्र मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान होत असून चौदा जूनपर्यंत मान्सून मध्य भारत आणि पूर्व भारतातील काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तर राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा पंधरा दिवसांपासून एकाच भागात आहे, तर बंगालच्या उपसागरातील शाखा तेरा दिवसांपासून एकाच ठिकाणी आहे. मान्सून चौदा जूनपर्यंत मध्य भारतात आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात गुरुवारी आणि शुक्रवारी, सातारा जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तसंच रत्नागिरी जिल्ह्यात शुक्रवार आणि शनिवारी काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय.